मुंबईत होणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या रोड शो निमित्ताने वाहतूक व्यवस्थेत मोठे बदल करण्यात आलेत. आज मोदी मुंबईत रोड शो करणार आहेत. त्यासाठी गांधीनगर जंक्शन ते आरबी कदम मार्ग, एमजीच्या आरबी कदम चौक ते मेघराज मार्ग हा दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. मोदींनी वाराणसीत आपला लोकसभा उमेदवारीचा अर्ज दाखल केला. यावेळी मोदींनी आपल्या संपत्तीचा तपशील सादर केला. त्यानुसार मोदींच्या संपत्तीत 2014-2019 दरम्यान 52% वाढ झाली आहे. तर स्टेट बँकेमध्ये फिक्स्ड डिपॉझिट रूपात त्यांचे 1.27 कोटी रुपये आहेत. देशातल्या जनतेने आता ठरवलंय की दिल्लीतलं इंजिन बदलायचं असं म्हणत उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान मोदींवर हल्लाबोल केलाय. तसंच नकली शिवसेना म्हणणाऱ्यांना बेअकली म्हणत ठाकरेंनी टोलाही लगावलाय.
कधी नव्हे तेवढा.
उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेसोबत समझोता झाल्याचा दावा प्रकाश आंबेडकरांनी केलाय. कल्याण लोकसभेत उद्धव ठाकरे पक्षाचा उमेदवार खरंच लढणार आहे का असा सवालही आंबेडकरांनी केला. लोकसभा निवडणुकीनंतर ठाकरे शिंदे एकत्र आल्यास आश्चर्य मानू नका असंही ते म्हणाले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्यात व्हिडिओ वॉर सुरू झालाय. बाळासाहेबांवर टीका करणारी बाई पक्षाची उपनेता कशी झाली असा सवाल राज यांनी केला. तर मोदी शहांवर टीका करणारे राज ठाकरेंचे व्हिडिओ सुषमा अंधारेंनी सभेत ऐकवले. नवी मुंबईत महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्केंच्या रॅलीदरम्यान मनसेचं नाराजी नाट्य पाहायला मिळालं. रॅलीवेळी कार्यकर्त्यांनी चक्क कार्यालय बंद ठेवून नाराजी व्यक्त केली. एकही कार्यकर्ता रॅलीत सहभागी झाला नव्हता. कार्यालयाला कुलूप असल्यानं नरेश म्हस्के कार्यालयाबाहेरूनच निघून गेले. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवारी करणारे स्वामी शांतिगिरी महाराज जोरदार प्रचार करतायत. गिरनारे गावात भव्य दिव्य अशी रॅली काढत आपल्या ग्रामस्थ भाविकांची त्यांनी भेट घेतली. शांतिगिरी महाराज प्रचारात आघाडीवर असून वेगवेगळ्या सर्व मध्ये ते दुसऱ्या क्रमांकावर आहेत. शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची निवडणूक पुढे ढकलण्यात आली आहे. शिक्षक भारती आणि शिक्षक सेनेनं निवडणूक पुढे ढकलावी अशी मागणी लावून धरली होती. अखेर ही मागणी मान्य झाली आहे. मे महिन्याच्या सुट्टीनंतर निवडणूक घेतली जाणार होती, मात्र अजून नवीन तारीख जाहीर करण्यात आली नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ चिन्ह प्रकरणी काल सुप्रीम कोर्टात सुनावणी होऊ शकली नाही. आधीच्या खटल्यांवरची सुनावणी लांबल्यानं हे प्रकरण बोर्डावर येऊ शकलं नाही. त्यामुळे उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात या प्रकरणी सुनावणी होईल.
अजित पवारांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार यांनी शरद पवारांच्या बारामतीतील पक्ष कार्यालयाला भेट दिली. सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी फिरताना लोक अनेक प्रश्न घेऊन आमच्याकडे येत होती. त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आणि लोकांना भेटण्यासाठी आपण पक्ष कार्यालयात आल्याचं युगेंद्र पवार यांनी म्हटलंय. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे सर्व ईव्हीएम मशीन रमणमळा परिसरातील शासकीय धान्य गोदामात ठेवण्यात आले आहेत. या परिसरात सीआरपीएफ, स्थानिक पोलीस आणि राज्य राखीव दलाचा मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. पुण्यातील महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकरांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जमाव जमून आंदोलन करणं धंगेकरांना महागात पडलंय. त्यांच्यासह 35 ते 40 कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी सहकार नगर पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. घाटकोपर होल्डिंग दुर्घटनेतला आरोपी भावेश भिंडेवर 21 गुन्हे दाखल आहेत. निवडणूक आयोगाला दिलेल्या शपथपत्रातून त्याच्यावर 21 गुन्हे असल्याचं उघड झालंय. भावेशनं 2009ची विधानसभा निवडणूक लढवली होती. मुंबईमध्ये महापालिकेने एकूण 1025 बॅनर होर्डिंग्ज लावण्यासाठी परवानगी दिलेली आहे. तर 179 होर्डिंग्ज रेल्वे हद्दीत लावण्यात आलेत. त्याची पालिकेने परवानगी दिलेली नाही, म्हणजेच ते अनधिकृत आहेत. घाटकोपरमधील दुर्घटना झालेल्या होर्डिंग्ज हे 120 बाय 120 इतकं मोठं होतं. याला पालिकेने परवानगी दिलेली नव्हती. घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेत नालासोपारामधल्या टॅक्सी चालकाचाही दुर्दैवी मृत्यू झाला. 51 वर्षांचे सतीश बहादर सिंह मुंबईतलं भाडं संपवून ते ठाण्यामार्गे नालासोपाऱ्याला येणार होते. मात्र येताना वाटेत टॅक्सीमध्ये सीएनजी भरण्यासाठी ते घाटकोपरच्या पेट्रोल पंपावर आले आणि तिथेच काळाने घात केला. घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनास्थळाची शरद पवारांनी पाहणी केली. घाटकोपरमध्ये सोमवारी होर्डिंग पेट्रोल पंपावर कोसळलं, ज्यात पेट्रोल भरण्यासाठी अनेक निष्पाप मुंबईकरांचे बळी गेले होते. याच दुर्घटनास्थळाची आज शरद पवारांनी पाहणी केली. तसंच सुरू असलेल्या बचाव कार्याचाही आढावा घेतला. भावेश भिडेंवरून आता राजकारण सुरू झालंय. भाजपनं शिवसेना ठाकरे पक्षावर गंभीर आरोप केलेत. उद्धव ठाकरेंसोबतच्या भावेश भिडेंचा फोटो भाजप आमदार राम कदम यांनी ट्विट केलाय आणि तिखट सवाल उपस्थित केलेत. मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या हस्ते पुष्पहार देऊन भावेश भिडेंचा सत्कार केल्याचा फोटो राम कदम यांनी टाकलाय. पुणे शहरात सुमारे 2500 अधिकृत होर्डिंग्ज आहेत. त्यापैकी सुमारे 2300 होर्डिंग्जचं ऑडिट पूर्ण झालंय. अनधिकृत होर्डिंग्जची संख्या देखील मोठी असून आतापर्यंत 1564 होर्डिंग्जवर कारवाई करण्यात आली आहे. ऑडिट दरम्यान आढळून आलेल्या अनधिकृत होर्डिंग्ज लावणाऱ्या व्यावसायिकांचा परवाना रद्द करण्यात येणार आहे.